नमस्कार. तर मी आता 11 मारुती आणि खिद्रापूर आणि ते शालिग्रामाचं नरसिंहाचं देवळं त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर आम्ही निघालो सकाळी 6:30ला, अगदी वेळेत निघालो. पहिल्यांदा सातारच्या उंब्रज येथील मारुतीचे दर्शन केले. नंतर माझगाव, शिंगणवाडी येथील नंतर चाफळ, तिथे 2 मारुती आणि रामाचे दर्शन. आणि मग नंतर तिथेच आम्ही जेवण जेवलो चाफळला. तिथं नंतर आम्ही मसूर आणि शहापूरचा गणपती पाहिले. आणि त्याच्यानंतर आम्ही बहे, बोरगाव, रामलिंग इथे मारुती पाहिला. तुम्हाला मी सांगते, प्रत्येक मारुतीचं रूप अतिशय वेगळं आहे. काही ठिकाणी एकदम लहान मुलाचं तोंड, काही ठिकाणी एकदम तरुण मिशीवाला. खरंच इतकं रामदासांनी छान त्या काळात म्हणजे विचार करा, कसल्याही एवढ्या सुविधा नव्हते, रस्ते नव्हते आणि गावागावात बनवले की ॲटोमॅटिक तिथे एक देऊळ बनलं की त्या गावाला एक रूप येतं, एक बाजार बसतो, सगळं त्या गावाची प्रगती होते. आता आपण राम मंदिरचं बघतोच आहे, एक राम मंदिर छान वसल्यावर किती लोकांचा व्यवसाय आणि चाललेला आहे. देऊळ हे फक्त प्रार्थनास्थळच नसून ते एक व्यवसायाची सुद्धा आपली संकल्पना किती सुंदर आहे. आणि प्रत्येक वेळेला येऊन जाऊन आपल्या दानपेटीवर लोकं बोलतात, पण त्या दानपेटीतून किती कार्य होतं. ह्यांना आपली देवं नाही आवडत काही लोकांना, पण आपले सगळ्या बाकीच्या फॅसिलिटी घ्यायला बाकीचे तयार असतात, त्या दानपेटीच्या पैशावर लक्ष ठेवून असतात. आपण थोडं सजग राहायला पाहिजे. आता माझं थोडंसं विषयांतर होतं बोलता बोलता, पण हे खूप मला मनापासून वाटतं की आपण दुर्लक्ष करतो, आपण खूप सहिष्णुता दाखवतात, तर आपल्याच पैशावर इतर लोकं माजोरीपणा करून आपल्याला कमी लेखतात, त्याचं मला कधी कधी वाईट वाटतं. म्हणून मी हा विषय प्रत्येक वेळेला बोलते. आणि मग तिथून आम्ही एका ठिकाणी गेलो जिथे कृष्ण दुभंगलेली आहे आणि त्याच्यामागे एक अशी रामायणातली एक गोष्टसुद्धा आहे. तिथे एक असा मधीत असा पूल बांधलेला आहे आणि मग तिथे आम्ही त्याच्या पाठीमागे दास मारुती आहे, आम्ही तिथे पोचलो आणि येताना मग सनसेट पाहिला. आणि त्या सनसेटच्या वेळेला आम्ही तिथे सगळ्यांनी, आम्ही लोकांनी त्राटक लावलं. आम्हाला काही अगदी डोळ्यातून पाणी येण्या एवढं काही कोणाला त्राटक जमलं नाही, पण खूप डोळ्याला सगळ्यांना बरं वाटलं. आणि तिथून म्हणजे आम्ही गेलो कोळे नरसिंहपूर. कोळे नरसिंहपूर हेच जे मी तुम्हाला बोलले ना, पूर्ण अख्ख्या शालिग्रामामध्ये म्हणजे एवढी मोठी मूर्ती, म्हणजे तो शालिग्राम केवढा मोठा असेल विचार करा. त्या शालिग्रामाच्या मूर्तीवर आपले दशावतार आणि हिरण्यकश्यपू मांडीवर बसलेला अशा पद्धतीचा आहे. आम्ही गेलो त्यावेळेला त्याला पूर्ण सालंकृत होतं, त्यामुळे आम्हाला हिरण्यकश्यपू दिसत नव्हता. पण त्यांनी बाहेर एक मोठाच्या मोठा फोटो लावलेला आहे सालंकृत नसलेल्या नरसिंहाची त्या मूर्तीचा. त्या देवळात जायला ना पूर्वी मागून वाट होती, 5 मजले खाली उतरायचं असं होतं म्हणे, आणि पाण्यातून जावं लागत होतं. आता ती वाट सरकारने बंद केलेली आहे, लोकांच्या काही असेल त्यांचं, आणि पुढून वाट केलेली आहे सिंपल जायला. पण तरी अजूनही वरून खालून पैसे टाकायची आणि सुपारी टाकायची पद्धत आहे. आणि तिथे पुजारी वगैरे जातात आणि पैसे टाकले तर म्हणजे बरोबर त्या देवाकडे येऊन पडतात. आणि सुपारी तर टणकन उडी मारते आणि म्हणजे देवाला असं ग्रिलचा दरवाजा आहे, त्या बरोबर टणकन उडी मारून त्या देवाच्या पायाकडे जाऊन बसते. खूप सुंदर आहे ते देऊळ. मी तर सांगेन ना तुम्हाला, 11 मारुती करायला तुम्हाला म्हणजे खरं कराच करा. रामदासांनी आपल्यासाठी केलेलं अतिशय चांगली यात्रा आहे ती. 11 मारुती करा. नाही आताच जायला होत तर हे कोळे नरसिंहपूर नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. निसर्गरम्य ठिकाण पण आहे आणि अतिशय चांगलं आहे. आणि मग हे झाल्यावर आम्ही रात्री <coughs> सॉरी, आम्ही रात्री आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलो आणि तिथे सोमणांच्याकडे आमची व्यवस्था केली होती शैलजाताईंनी. मी तुम्हाला सांगेन खरंच नरसिंह वाडी नरसोबाच्या वाडीला गेल्यावर तिथे खूप सोमणांची, मला खूप बरं वाटलं. एक नाही आहे, जेवढेही दुकान, बहुतेक दुकान आहे ती सोमणांचं, म्हणजे हे सोमण, ते सोमण, ते सोमण. नाहीतर खूप वेळेला आपण मराठी माणसाचं आमची कुठलीही शाखा नाही असं असतं, पण इथे सोमणच एक सोमण, भले ते एकाच माणसाची ती शाखा नसेल, नात्यातली असतील, पण बरं वाटलं बघताना. मराठी जहा भी देखो सोमण सोमण असा प्रकार होता. आणि जेवण अप्रतिम सुंदर, दोन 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 तीन भाज्या, कोशिंबीर, बासुंदी, अगदी छान.
सकाळी आम्हाला सांगितलं तर ज्याला लवकर उठून जाता येतं त्यांनी आमचं घर राहायची व्यवस्था आणि देवस्थान खूप जवळ होतं. त्यांनी काकड आरतीला जा, काकड आरतीला गेले लोक, मग सगळीजणं आम्ही. आमच्या शैलजाताईंना तर काय उत्साह, खरंच 70 पार केलेली बाई असं तुम्हाला वाटणारच नाही. अगदी 24 वर्षाच्या मुलीसारखं अंगात चैतन्य आहे. तिने तर त्यातील कृष्णामध्ये डुबकीसुद्धा मारली, पोहायलासुद्धा त्यांनी सांगितलं होतं आम्हाला, ज्यांना इच्छा असेल त्यांनी एक्स्ट्रा कपडे वगैरे आणा, पण मी काय पोहायचं डेअरिंग केलं नाही. एकतर ना थंडीमुळे आणि आम्ही त्याच्या आधी खूप माझ्या मिस्टरांना सतत ताप येत होता, त्यामुळे जायचं की नाही, जायचं की नाही, जायचं की नाही असं ह्याच्यातच होतो. आणि मग पुन्हा ओढवून आजार पण नको ह्या दृष्टीने आम्ही पाण्यामध्ये उतरलो नाही. पण पुढच्या वेळेला जर कधी जाईन ना तर खरंच तिथे मी नदीत उतरेन, पोहेन. आणि खूप छान वाटलं नरसोबाची वाडी आल्यावर आम्ही पुन्हा सोमणांकडे आम्हाला आप्प्यांचा आप्पा डोसे जे हवं ते असं पोटभर खायला मिळालं. आणि इथून आम्ही गेलो ते खिद्रापूरला. आता खिद्रापूरची मी उद्या तुम्हाला गोष्ट सांगेन. अतिशय नाही, खरंच आपल्या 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 पूर्वजांनी जे जे केलं आहे त्याचं जरी जतन केलं आपण, त्याचं वाढवलं नाही, संवर्धन नाही केलं तरी जतन तरी करावं असं मला वाटतं. आणि त्यातला हा एक प्रकार आहे, ह्याबद्दल मी उद्या तुमच्याशी बोलेन. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल खूप आभारी आहे.